नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नमामि देवी नर्मदे सेवा यात्रेच्या समाप्ती सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी अमरकंटकमध्ये उपस्थित राहणार. पाकिस्ताननं फाशीची शिक्षा सुनावलेले भारतीय नागरिक कुलभूषण जाधव प्रकरणी आज आंतरराष्ट्रीय न्यायालयात सुनावणी. जिहादच्या नावाखाली हाफिज सईद दहशतवाद पसरवत असल्याची पाकिस्तानची कबुली, 4 साथीदारांसह घेतलं ताब्यात. जागतिक बँकेच्या ऊर्जा उपलब्धता देशांच्या क्रमवारीत भारताची 26व्या स्थानावर झेप, 2019 पर्यंत प्रत्येक घरात वीज पोहोचणार. आणि 1 जूनपर्यंत मान्सून केरळात दाखल होण्याचा अंदाज, अंदमानात मान्सून वेळेपूर्वीच दाखल. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मध्य प्रदेशातल्या अमरकंटकला जाणार आहेत. नमामि देवी नर्मदे सेवा यात्रेच्या समाप्ती सोहळ्याला ते उपस्थित राहतील, तसंच विविध विकास कामांची सुरुवात करणार आहेत. त्याचप्रमाणे एका सभेलाही ते संबोधित करतील. पंतप्रधान अमरकंटकला आल्यावर मंदिरात नर्मदेची विधिवत पूजा करणार आहेत. त्यानंतर जनसंवाद कार्यक्रमात ते उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहेत. पंतप्रधानांच्या अमरकंटक दौऱ्यासाठी जोरदार तयारी करण्यात येते. जिल्ह्यात सर्वत्र स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. या ठिकाणी अस्वच्छता पसरवणाऱ्या प्लास्टिक पिशव्यांवर बंदी घालण्यात आली आहे. नर्मदा सेवा यात्रांच्या प्रदर्शनालाही मोदी भेट देणार आहेत. पंतप्रधानांच्या दौऱ्यामुळे अमरकंटकमध्ये उत्साह आहे. भाविकांच्या सुविधेसाठी प्रशासनानं उपाययोजना केल्या आहेत. सुरक्षा व्यवस्थेकडेही प्रशासन लक्ष देत आहे. भारतीय नागरिक कुलभूषण जाधव यांना पाकिस्ताननं अवैधरित्या पकडून त्यांना फाशीची शिक्षा ठोठावल्याप्रकरणी भारताच्या याचिकेवर आज आंतरराष्ट्रीय न्यायालयात सुनावणी होणार आहे. पाकिस्तानी लष्करानं जाधव यांना सुनावलेल्या फाशीच्या शिक्षेला आंतरराष्ट्रीय न्यायालयानं स्थगिती दिली आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालयात सुमारे 18 वर्षांनंतर दोन्ही देश आमनेसामने येत आहेत. भारताकडून हे प्रकरण सुरुवातीपासूनच गांभीर्यानं घेतलं जात आहे. त्यामुळे या सुनावणीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.
मुंबई हल्ल्याचा सूत्रधार आणि जमात उल दावाचा म्होरक्या हाफिज सईद आणि त्याच्या 4 साथीदारांना पाकिस्तानच्या गृह मंत्रालयानं अटक केली आहे. जिहादच्या नावावर दहशतवाद पसरवण्याच्या आरोपाखाली ही कारवाई करण्यात आल्याचं न्यायालयाच्या बोर्डाला सांगितलं. काश्मीरींची समस्या उचलून धरत असल्यानं तसंच हे काम करण्यापासून मला रोखण्यासाठीच पाकिस्तान सरकारनं आपल्याला अटक केल्याचं सईदनं बोर्डाला सांगितलं. गृह मंत्रालयानं त्याच्या आरोपांचं 3 सदस्यीय बोर्डासमोर खंडन केलं. जागतिक पातळीवर हजारो संगणक यंत्रणा निकामी करणाऱ्या सायबर हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या CERT-IN या सायबर सुरक्षा विभागानं रिझर्व्ह बँक, स्टॉक मार्केट तसंच NPI सारख्या महत्त्वपूर्ण संस्थांना अतिदक्षतेचा इशारा जारी केला आहे. या संस्थांसाठी मार्गदर्शक तत्त्व जारी केली असून माहितीचा धोका निर्माण होऊ नये यासाठी सुयोग्य यंत्रणा स्थापन करण्याचा सल्लाही दिला आहे. गेल्या 2 दिवसात भारतासह जगातले सुमारे 150 देश सायबर हल्ल्याचे बळी ठरले आहेत. रॅन्समवेअर या विषाणूद्वारे संगणक प्रणाली निकामी केल्या जात आहे. हा विषाणू हल्ला रोखण्यासाठी संस्थांनी आणि संगणकाचा वापर करणाऱ्यांनी विंडोज प्रणालीचं साहाय्य घ्यावं असंही CERT-IN सुचवलं आहे. जागतिक बँकेच्या ऊर्जा उपलब्धता देशांच्या क्रमवारीत भारतानं 26व्या स्थानावर झेप घेतली आहे. ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी काल लंडनमध्ये ही माहिती दिली. 2014 साली या क्रमवारीत भारत 99व्या स्थानावरती होता. त्यानंतर मात्र केंद्र सरकारनं प्रत्येक घराला वीज देण्याचं उद्दिष्ट ठेवत युद्धपातळीवर काम सुरू केल्यानंतर भारतानं 26व्या स्थानावर घेतलेली झेप समाधानकारक आहे असं गोयल यांनी म्हटलं आहे. 2019 पर्यंत देशातल्या प्रत्येक घरात वीज पोहोचवण्याचं उद्दिष्ट असलं तरी त्यापूर्वीच हे काम पूर्ण होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. वीज जोडणीसाठी अर्ज केल्यानंतर आवश्यक पायाभूत सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध असतील तर 24 तासात वीज जोडणी दिली जाईल. मात्र पायाभूत सुविधा उपलब्ध नसेल तर एका आठवड्यात वीज जोडणी उपलब्ध होईल असं गोयल म्हणाले. 18,452 पैकी आतापर्यंत 13,000 गावांमध्ये वीज पोहोचली असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. डिजिटायझेशनमुळे अर्थव्यवस्थेतल्या गैरव्यवहारांना आळा बसेल असा विश्वास केंद्रीय वित्त राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी व्यक्त केला. मुंबईत आयोजित डिजिटल इंडिया परिषदेला ते आज संबोधित करत होते. डिजिटल इंडिया परिषद हीच स्वतः कल्पक असून तिच्यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेला आगामी वर्षात मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन मिळेल असं ते म्हणाले. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या अहवालानुसार भारतीय अर्थव्यवस्था 2030 साली सर्व देशांच्या अर्थव्यवस्थांच्या पुढं असेल. 2017 साली सरकारनं अनेक बदल घडवून आणल्यामुळं हे बदलाचं वर्ष ठरलं आहे असं ते म्हणाले.
जिससे बिजनेस करना आसान हो जाएगा, लोगों की लॉजिस्टिक चार्जेस कम हो जाएंगे, लोग लेवल प्लेइंग फील्ड में खड़े रहेंगे, तो भारत आर्थिक दृष्टि से सक्षम होने की ओर तेजी से आगे बढ़ चुका है। जब हम डिजिटल ट्रांजैक्शन से शैडो इकोनॉमी को चोट करेंगे, शैडो इकोनॉमी को कम कर देंगे, तो कंजम्पशन भी बढ़ेगा, इन्वेस्टमेंट भी बढ़ेगा और एक्सपोर्ट भी बढ़ेगा, इसलिए जीडीपी की दर बढ़ेगी हमारी।
यावेळी मेघवाल यांच्या हस्ते History and Journey of Bombay Mercantile Bank या पुस्तकाचं प्रकाशन झालं. या परिषदेत बोलताना केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी डिजिटल क्रांती ही विकासाच्या प्रक्रियेत महत्त्वाचा भाग असल्याचं सांगितलं. डिजिटल पेमेंट सिस्टीममुळे भ्रष्टाचाराला आळा बसेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
अगर आप देखें विशेष तौर से इन 3 सालों में शुरू हुई है, उससे जो है वो जो सबसे आखिरी पायदान पे खड़ा हुआ तबका है उसको भी सुविधा हुई है, आसानी हुई है और पारदर्शिता के साथ इस डिजिटल क्रांति का हिस्सेदार भागीदार बना है। मुझे पूरा यकीन है कि आने वाले दिनों में ये जो पूरा बैंकिंग सिस्टम है वो डिजिटलाइज होगा।
पारंपरिक आणि आधुनिक विज्ञानाचा सुयोग्य संगमच जगाला शाश्वत विकासाचा नवा प्रकाश दाखवेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. राज्य सरकार, विज्ञान भारती, डेक्कन एज्युकेशन सोसायटी यांच्या वतीनं पुण्यातल्या फर्ग्युसन महाविद्यालयाच्या प्रांगणात आयोजित 5व्या भारतीय विज्ञान संमेलनाचा समारोप मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल झाला, त्यावेळी ते बोलत होते. प्राचीन काळापासून भारत हा विज्ञानात प्रगत देश आहे. भारतीय पारंपरिक विज्ञान हे निसर्गावर आधारित असल्यानं ते शाश्वत विकासाचं साधन आहे असं त्यांनी सांगितलं. यावेळी संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे, विज्ञान भारतीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि ज्येष्ठ शास्त्रज्ञ विजय भटकर, पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पारंपरिक विज्ञानाला आधुनिकतेची जोड देण्याची आवश्यकता आहे, यासाठी भारतीय शास्त्रज्ञांनी स्वतःवर विश्वास ठेवत या क्षेत्रात झोकून देऊन काम करण्याची गरज भामरे यांनी यावेळी व्यक्त केली. माजी केंद्रीय मंत्री प्रफुल्ल पटेल यांच्या Udaan a graphic glimpse through life of Praful Patel या जीवनचरित्राचं काल वरळी येथील नॅशनल स्पोर्ट्स क्लब इथं झालेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. यावेळी प्रफुल्ल पटेल, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, चित्रपट अभिनेते अमिताभ बच्चन, उद्योजक मुकेश अंबानी, चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शक करण जोहर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. प्रफुल्ल पटेल यांनी केंद्रीय नागरी हवाई वाहतूक मंत्री असताना देशातील हवाई वाहतूक ही सर्वसामान्य माणसाच्या आवाक्यात येण्याच्या दृष्टीनं भरीव असं कार्य केलं, तसंच मुंबईतील विमानतळाचा विकास होण्यामध्येही त्यांनी महत्त्वाचं योगदान दिलं, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा गौरव केला.
गुरुजी आचार्य जियालाल यांच्या जन्मशताब्दीनिमित्त काल मुंबईत आयोजित कार्यक्रमात अभिनेत्री हेमा मालिनी, पंडित हरिप्रसाद चौरसिया आणि विदुषी गिरिजा देवी यांनी कलाविष्कार सादर केले. आचार्य जियालाल वसंत संगीत निकेतन या संस्थेच्या माध्यमातून गायन, वादन यासारख्या कला आत्मसात करण्याच्या उमद्या कलाकारांना व्यासपीठ मिळावं या उद्देशानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गुरुजींकडून मिळालेल्या कलेचा वारसा नव्या कलाकारांना देऊन कलेचा अधिक प्रसार आणि प्रचार करावा यासाठी असे कार्यक्रम उपयुक्त ठरत आहेत. त्यामुळे येत्या काळात देशभरात असे कार्यक्रम करू असं गायक सुरेश वाडकर यांनी सांगितलं.
संगीताला जागृत ठेवणं हे पण आमचं कर्तव्य आहे as a music teacher, as a music institution. आणि याचा प्रचार प्रसार जितका जास्त होऊ शकतो तो करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तर त्या अनुषंगानं सरस्वतीची सेवा, रसिक मायबाप त्यांची सेवा आणि संगीताची सेवा करता आली तर आम्ही आमच्यासारखे भाग्यवान कोणीच नाही आहे.
हवामान. पावसाची चातकासारखी वाट बघणाऱ्या भारतवासियांना दिलासा देत मान्सून भारताच्या उंबरठ्यावर म्हणजेच अंदमानात दाखल झाला आहे. दक्षिण अंदमान समुद्र, निकोबार बेटं आणि बंगालच्या उपसागराच्या काही भागात मान्सून पोहोचल्याचं हवामान विभागानं जाहीर केलं. मान्सूनच्या पुढील प्रगतीसाठी वातावरण अनुकूल असून मान्सून बंगालच्या उपसागरातील आणखी काही भाग, अंदमान समुद्राचा उर्वरित भाग तसंच पूर्व मध्य बंगालच्या उपसागराचा काही भाग व्यापेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. यापूर्वी 15 मेला मान्सून अंदमानात दाखल होईल असं हवामान विभागानं जाहीर केलं होतं. येत्या 24 तासात दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. याच काळात उत्तर कोकण आणि विदर्भातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील. तसंच मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याचा तसंच विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. दरम्यान सांगली, मिरज परिसरात आज सकाळपासून पावसाला सुरुवात झाली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवण, वेंगुर्ल्यासह किनारपट्टी भागात कालपासून जोरदार पाऊस सुरू आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. नमामि देवी नर्मदे सेवा यात्रेच्या समाप्ती सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी अमरकंटकमध्ये उपस्थित राहणार.
पाकिस्ताननं फाशीची शिक्षा सुनावलेले भारतीय नागरिक कुलभूषण जाधव प्रकरणी आज आंतरराष्ट्रीय न्यायालयात सुनावणी. जिहादच्या नावाखाली हाफीज सईद दहशतवाद पसरवत असल्याची पाकिस्तानची कबुली, 4 साथीदारांसह घेतलं ताब्यात. जागतिक बँकेच्या ऊर्जा उपलब्धता देशांच्या क्रमवारीत भारताची 26व्या स्थानावर झेप, 2019 पर्यंत प्रत्येक घरात वीज पोहोचणार आणि 1 जूनपर्यंत मान्सून केरळात दाखल होण्याचा अंदाज, अंदमानात मान्सून वेळेपूर्वीच दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.